हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही निघालो आहेत आता र दिव्याला जाण्यासाठी. म्हणजेच माझ्या नाना म्हणजे काकांचा मुलगा राहतो दिव्याला, तर त्याच्याकडे आज रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. तर तिकडे निघालो आहे. तर सगळेच आहेत बरोबर, स्वरूप पण आहे, स्वाती आहे, संकेत आहे, बाकीचे सगळे तुम्हाला तिकडे भेटतील. तर तुम्हा तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता तुम्हाला मी डिरेक्टली भेटते इकडे दिव्यालाच. तर तिकडे आता रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहे. तर ही आहे माझ्या बहिणीची मुलगी, माझी बहीण आहे, तर तिची ही मोठी मुलगी आहे. तर ते आता सगळेजण स राखी बांधून घेतील. तर इथे मंथनला पण राखी बांधून घेतात. त्यानंतर आहे इकडे व्हाईट व्हाईट शर्टवाला आहे, तो माझ्या भावाचा मुलगा आहे. त्यानंतर तिकडे स्वरूप आहे, स्वाती बा स्वातीच्या बाजूला बसलेला आहे तो. तर हिने बहिणीची मुलगी आहे, तर ती पण आता राखी बांधून घेणार. तर ही आहे दोन नंबरची, तर ही पण बांधून घेणार आहे. आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करताना खूप आनंद होतो, स म्हणजे सगळ्यांनाच आनंद होतो की कारण की राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा भावा बहिणीचा भावा बहिणीचा खूप मोठा असा सण आहे. भावा बहिणीची रा भाऊ बहिणीला बहीण भावाला राखी बांधते आणि त्यानंतर भाऊबीज पण सण हा खूप मोठा आहे. तर ही बहिणीची छोटी मुलगी, तर ती पण आता राखी बांधून घेईल. आता पार्थला, त्यानंतर मंथनला आणि स्वरूपलाही राखी बांधून घेणार. तर रक्षाबंधन सण आला म्हटलं की हा ज्या सण आहे हा ऑगस्ट महिन्यातच येतो. श्रावणामध्ये सगळे सण आले की आपण खूप स खूप म्हणजे स म्हणजे श्रावण महिना आला की खूप सारे सण येतात, म्हणजे सणांना सुरुवात होते. तर इथे राखी बांधून झालेली आणि स्वरूप इथे मस्त काजू कतरी खातोय, तर त्याला खूप आवडते. तर इथे आता मी मी मुलींची राखी बांधून झाली भाव त्यांच्या भावांना. आता इथे मी संकेतला, त्यानंतर दादाला राखी बांधून घेणे. हा माझा मोठा भाऊ आहे त्या साईडला बसला आणि संकेत, त्यानंतर नानाला म्हणजे प्रकाश, त्याला मी थोड्या वेळानंतर बांधेन कारण की तो बाहेर कामासाठी गेला आहे. तर इथे राखी बांधून घेणार. तर स्वाती पण इकडेच आलेली आहे डिरेक्टली. आणि एक प्रोग्रॅम आहे, तर त्या जो दुसरा व्हिडिओ आहे तर तुम्हाला तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर म्हणजे आज नानाच्या मुलाचं बारसं पण आहे, म्हणजे नानाला मुलगा झाला, म्हणजे माझ्या भावाला मुलगा झाला, तर त्याचं बारसा पण आहे. तर तो बारसा पण आता होणार आहे आपलं इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन. बारशाचा जो व्हिडिओ आहे तर तो मी तुम्हाला दुसऱ्या पा तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायला भेटेल. तर इथे मस्त अशी राखी बांधून घेणार. तर आता इथे माझी राखी बांधून झाली, दा नानाला दादाला आणि संकेतला राखी बांधली. त्यानंतर आता इथे प्रेमाताई पण राखी बांधून घेते, तर संकेतला पण आणि दादाला पण. तर नानाला थोड्या वेळानंतर बांधू. नाना म्हणजे प्रकाशला मी नाना बोलते, तर त्यामुळे नाना नानासारखं तोंडात देते, कारण की लहानपणापासून सवय झालेली आहे त्याला नाना नाना बोलण्याची, तर त्याच्यामुळे त्याला नाना बोलते. तर त्याची पण राखी बांधून त्याला पण राखी बांधून घेणार थोड्या वेळानंतर. तो काही कामासाठी बाहेर गेला आहे. तर आणि आज कसं उद्या रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाला काहीतरी भद्राकाल वगैरे काहीतरी चालू होणार आहे, तर त्याच्यामुळे मी आज आम्ही इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार. आणि जो तुम्हाला पुढे कंटिन्यू जर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघाल तर त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये घरी पण इकडे म्हणजे मंथनच्या बहीण वगैरे आलेली आहेत, तर ते पण मी ह्या व्हिडिओमध्येच अटॅच करेन, तर तो तुम्ही नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
कसं ना दादा फोटो मग आम्हाला काय हे करायच नको ना हलवत पाठी.
काय गरज नाही.
युट्यूबला येणार.
युट्यूबला टाकणार मी आता, हा वेगळा टाकणार.
तर माझी पण म्हणजे मी पण राखी बांधून घेतली, त्यानंतर प्रेमाताईंनी पण बांधली, मुलींनी पण बांधलेली आहे. ताईच्या ताईच्या तिन्ही मुलींनी स्वरूपला, पार्थला आणि मंथनला राखी बांधलेली आहे. तर त्यानंतर आता इथे स्वाती पण राखी बांधून घेते. आणि म्हणजे ही दादाची लाडकी बहीण आहे, तर ते सांग दादा सांगत होता की मा पुढे सगळ्यात पुढे ती तुझी राखी बांध, तर त्यामुळे थोडा जोक झाला आणि सगळे हसत होते आम्ही. आणि मस्त असं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. खूप दिवसानं खूप दिवसानंतर आम्ही सगळे एकत्र आलो. आणि गरमी पण भरपूर आहे आणि आता पाऊस थोडा थांबलेला आहे, त्याच्यामुळे गरमी पण जास्त आहे. तर आणि घरी आता प्रोग्राम पण आहे, तर त्या सगळ्याची गडबड चालू आहे आता. तर इथे नाना काही कामासाठी बाहेर गेला होता, तर नाना पण आता थोड्या वेळात आलेला आहे, म्हणजे आला आता. तर त्यानंतर आता त्याला पण राखी बांधून घेणार. तर आता हा दुसरा जो व्हिडिओ तुम्ही बघताय पुढे कंटिन्यू जो करणार आहे व्हिडिओ, तो रक्षाबंधनच्या दिवशी संध्याकाळी काढलेला आहे, म्हणजे ज्यावेळेला भद्राकाल वगैरे संपलेला तर तेव्हा काढलेला आहे, तर म्हणजे तेव्हा शूट केलेला आहे.
नारळ आहे का दादा इथे? हे नारळ आणलेलं आहे का?
तर तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
थोडीशीच दिसते,
आणि त्यानंतर आता आम्ही तुम्हाला डिरेक्टली मी भेटते इकडे नेरूळला, तर माझ्या घरी.
एकदम जराशी नॉर्मल.
तर इथे आता तर मंथ ही माझ्या मोठ्या नंदेची मोठी मुलगी रुची, तर ती पण आता मंथनला राखी बांधून घेणार. त्यानंतर तो मध्ये बसलेला आहे तो छोट्या नंदेचा छोट्या नंदेचा छोटा मुलगा. आणि त्यानंतर तिकडे आहे चिराग. चिरागला तुम्ही खूप म्हणजे भरपूर व्हिडिओमध्ये बघितले. आणि तर असा हा सेलिब्रेशनचा प्रोग्राम आहे, म्हणजे सगळेच जण ओवाळून घेतील. तर ताई पण ताई आल्या नाही आहेत काही कारणानिमित्त, तो म्हणजे सगळ्यात सगळीच कारणं काय आपण सांगू शकत नाही, तर ताई आल्या नाही आहेत. रक्षाबंधन हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणांमध्ये साजरा केला जातो. तर हा रक्षाबंधनाचा जो सण आहे ना, तो भावा बहिणींच्या स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा हा सण आहे. म्हणजे देशभरात हा वेगवेगळ्या नावाने खरं तर ओळखला जातो. असा हा बहीण भावाचा असा रक्षाबंधनाचा सण आहे. बऱ्याचदा बहीण मोठी असते किंवा भावाने र म्हणजे ती आपल्या भावाचं रक्षण करते, किंवा भाऊ मोठा असेल तर आपल्या बहिणीचं रक्षण करतो. तर अशा हा अशा हा रक्षाबंधनाचा प्रोग्राम आहे.
तर इथे आता रुची राखी बांधून घेते, त्यानंतर संस्कृती पण बांधेल आणि त्यानंतर मग मेघा पण बांधून घेईल राखी. तर आणि दादांना पण राखी बांधायची. तर दादांना मी दरवर्षी जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून मी दादांना राखी बांधते. तर त्या त्या म्हणजे ह्या मुलींचं राखी बांधून झालं, त्यानंतर अंक्याताई पण बांधतील. तर मी पण थोड्या वेळानंतर मग दादांना राखी बांधून घेईन. अंक्याताईंनी बांधून घेतल्यानंतर ताई नाही आले, ताई कारणासाठी काय आलेल्या नाही आहेत. तर हे असं मस्त असं भावा बहिणीच्या अतूट नात्याचा हा रक्षाबंधनाचा सण असा असंच असंच साजरा करतात घरोघरी. आणि आज काय भद्राकाल वगैरे आहे, त्यामुळे आम्ही संध्याकाळी असं सेलिब्रेशन करतो. आणि रक्षाबंधन म्हटलं की सगळ्यांना म्हणजे बहिणींना आतुरता असते ती गिफ्ट आपल्याला काय भेटणार भावाकडून, सगळ्यांनाच आतुरता असते भाऊबीजला किंवा रक्षाबंधनाला. तर असं हा रक्षाबंधन रक्षाबंधन रक्षाबंधनाची सुरुवात सुरुवात कधीपासून झाली तर त्याआधी पहिल्यांदा संस्कृती इथे म्हणजे संस्कृती जावेची माझ्या मुलगी, मोठी मुलगी, तर ती मंथनला राखी बांधून घेते, ओवाळून ओवाळून पण घेणार आहे.
रक्षाबंधनाची
आणि रक्षाबंधन आलं म्हटलं की मंथन माझा खूप खुश असतो, कारण की दीदी सगळ्या दीदी आपल्या घरी येतात, त्यामुळे खूप खुश असतो. राखी हातावर बांधण्यामागे शास्त्र असल्याने सांगण्यात येते की आपल्याकडे भारतीय परंपरेत अनेक शास्त्रे सांगितली जातात. सणवार साजरे करण्यामागे अनेक भावना भावनांप्रमाणे शस्त्रही असतात, शास्त्रेही असतात. म्हणजे आपण कोणताही एखादा सण साजरा करत असेल तर त्याच्या पाठीमागे त्याची कहाणी किंवा कथा अशी असते. तर त्यामुळे आपण हा रक्षाबंधनाचा पण त्या त्यापैकीच हा एक रक्षाबंधनाचा सण आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी यमलहितीचे प्रमाण अधिक असते असे सा असे सांगण्यात येते. यमलहरी या पुरुषांच्या देहामध्ये जास्त प्रमाणात गतिमान होतात असं समज आहे. त्यामुळे या लहम यमलहरी देहात देहात चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होते, त्यांच्या जीवाला त्रास होतो. पण त्याच वेळी राखी राखीचा धागा बांधून या यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असे मानले जाते. आणि यामुळे एक अर्धी बहीण आपल्या अर्थी आर्थी बहीण आपल्या भावाला जीवाचे रक्षण करते. म्हणजे त्या धाग्यानुसार आपण जो आपल्या भावाला म्हणजे धागा बांधतो तर ते भाऊ आपलं रक्षण करतो त्या धाग्याने, किंवा बहीण पण, जे बहीण मोठी असेल तर भावाचं रक्षण करते, भाऊ मोठा असेल तर बहिणीचं रक्षण करतं. तर त्यामुळे मंथन आता बाकी संस्कृतीची राखी बांधून झाली, तर त्यानंतर आता मेघा पण इथे राखी बांधून घेते. तर असा हा मस्त बही भाऊ बहिणीचा रक्षाबंधनाचा प्रोग्राम असा सिम्पल आणि स्वीट असा आपल्या घरी इथे सेलिब्रेशन होतो. हे बाकीच्यांचं झालं की ताई अंक्याताई पण म्हणजे माझी छोटी नणंद, तर त्या पण तर त्या पण नंतर ताई ह्या राखी बांधून घेतील सगळ्या, म्हणजे मंगेशना आणि दादांना बांधून घेतील. त्यानंतर ताईंचं झालं, अंक्याताईचं झालं की मग मी राखी बांधून घेईन. असा हा रक्षाबंधनाचा प्रोग्राम आपल्या घरी सेलिब्रेशन झाला.
रक्षाबंधनाचे समृद्ध इतिहास आहे. जेव्हा राणी कर्णवती धोक्यात होती तेव्हा तिने राजा हुमायूनला भावंडात प्रतीक म्हणून एक धागा पाठवला आणि त्याची मदत सांगितली. येथूनच धाग्याची परंपरा सुरू झाली आणि आज तगत हा रक्षाबंधन असा म्हणजे रक्षाबंधन असा हा सण साजरा साजरा केला जातो. तर त्यानंतर इथे विभा पण राखी बांधून गेल. तर ही आहे माझ्या छोट्या नंदेची मोठी मुलगी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि रक्षाबंधनाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि तुम तुम्ही तुमच्या बहिणींना काय काय गिफ्ट दिलात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असा हा आहे रक्षाबंधनाचा सण. आम्ही अशा आमच्या घरी असा सिंपल आणि स्वीट असा साजरा केलेला आहे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। मेरी आंखों से हो गई तू दूर, सबसे सारे जीवन के सपने हैं चूर। जब से मेरी आंखों से हो गई तू दूर, तब से सारे जीवन के सपने हैं चूर। आंखों में नींद ना मन में चैना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। हे देखो हम तुम दोनों हैं एक डाली के फूल, मैं ना भूला तू कैसे मुझको गई भूल। हाँ देखो हम तुम दोनों हैं एक डाली के फूल, मैं ना भूला तू कैसे मुझको गई भूल। आ मेरे पास आ कह जो कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, जीवन के दुखों से यूं डरते नहीं है, ऐसे बच के सच से गुजरते नहीं है। जीवन के दुखों से यूं डरते नहीं है, ऐसे बच के सच से गुजरते नहीं है। सुख की है चाह तो दुख भी सहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। ए ला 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 ला, एक हजारों में मेरी बहना।
हे पप्पा. तर सगळ्यांची राखी बांधून झालेली आहे आता. तर दादांना मी इथे राखी बांधते आणि जेव्हा आता लग्नाला बारा वर्ष झाली तर तेव्हापासून दादांना मी राखी बांधते. तर म्हणजे असाच हा बहीण भावाचा अतूट नात्याचा रक्षाबंधनाचा सण असाच आम्ही सिम्पल आणि स्वीट असा मस्त आमच्या घरी सेलिब्रेशन केला. आणि वहिनी गेलेल्या आहेत भावाकडे, तर त्यामुळे वहिनी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्या नाहीत आणि ताई आल्या नाहीत कारण काही कारणास्तव, तर त्यामुळे ताई आणि वहिनी तुम्हाला इथे दिसल्या नाहीत. तर बाकीचे सगळे तुम्हाला मेंबर दिसले. तर असा हा मस्त सिम्पल आणि स्वीट असा रक्षाबंधनाचा सण आम्ही आमच्या घरी साजरा केला, भाऊ बहीण भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचा. आणि रक्षाबंधनाला तुम्हाला तुमच्या भावाने काय काय गिफ्ट दिलं किंवा तुम्ही भावाला म्हणजे भावाकडून काय गिफ्ट घेतलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आणि असा हा व्हिडिओ तुम छोटासा व्हिडिओ तर कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते ना तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर असा हा बहीण भावाच्या अतूट नात्याचा रक्षाबंधनाचा सण आम्ही आमच्या घरी असा साजरा केलेला आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि बाय बाय.
जीवन के दुखों से यूं डरते नहीं हैं, ऐसे बच के सच से गुजरते नहीं हैं। सुख की है चाह तो दुख भी सहना है, जीवन के दुखों से।
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का, थोड़ा सा है चंदन।